नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, दिवसेंदिवस आपल्या शेतीचा खर्च वाढत चाललेला आहे आणि हा खर्च का वाढत चालला याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं मातीचं आरोग्य, पाण्याचं आरोग्य, ह्या दोन गोष्टी शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत, पण त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. माती काय आहे, मातीचं आरोग्य काय आहे, पाण्याचं आरोग्य काय असतं, पाणी कसं चांगलं असतं, पाण्याचं पण आरोग्य असते का, पाण्याचा TDS काय असतो, पाण्याचा EC काय असतो, मातीचा पीएच काय असतो, मातीचा EC काय असतो, ह्या गोष्टीकडे कुणाचंच लक्ष नाही. याचं कारणही तसंच आहे की पूर्वीच्या काळी सहज टाकून दिलं तर खूप चांगलं पीक यायचं, पण आपण आपल्या शेतामध्ये वेगवेगळे केमिकल टाकून आपल्या शेतीची वाट लावलेली, म्हणजे आपली शेती आपण बंजर करून टाकलेली. आता ही बंजर झालेली शेती जर आपण तिच्याकडे, तिच्या आरोग्याकडे लक्ष नाही दिलं तर पाहिजे तो परिणाम आपल्याला मिळत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मातीचा EC आणि पाण्याचा EC याबद्दलचा होणार आहे. हा EC ज्या व्यक्तीला कळाला त्याला त्याच्या शेतामध्ये जो खर्च तो करत आहे त्यापेक्षा 50% खर्चामध्ये सुद्धा आपण ती शेती करू शकतो. इतका जबरदस्त हा विषय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या ग्रुपवर या व्हिडिओला नक्की शेअर करा, कारण जोपर्यंत शेतकरी शिकणार नाही तोपर्यंत तो टिकणार नाही. आता आपल्याला पाण्याचा EC आणि मातीचा EC या दोन गोष्टी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. यात पहिले बघूया की EC म्हणजे काय. EC म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी, म्हणजे विद्युत वाहकता, म्हणजे ती पाण्याची असो किंवा मातीची असो, या दोघांनाही इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी असती आणि या दोन्हीचाही आपल्या मातीमध्ये इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी वाढली तर काय परिणाम होतो आणि पाण्यामध्ये इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी वाढली तर त्याचा आपल्या फवारणीवर काय परिणाम होतो ते आपण पाहणार आहोत. पहिले बघूया आपण मातीचा EC. आता मातीचा EC किती असायला पाहिजे? पहिला असायला पाहिजे 0.1. अतिशय चांगली माती 0.1ची असते. त्यानंतर 1.2 सामान्य म्हणजे ठीकठाक मातीचा EC आहे असं आपण समजू. तिसरी आहे 2 ते 4. हा 2 ते 4 EC असेल तर समजायचं की अतिशय खारट जमीन झालेली किंवा ती जमीन पिकण्यायोग्य नाही आहे. आणि जर तो 4+ असेल तर ती त्या जमिनीवर आपण काहीच पेरायला नाही पाहिजेत असं त्याचं निरीक्षण असतं. आपण आपल्या पिकाला खत टाकतो, फवारणी करतो, तरीसुद्धा आपल्याला पाहिजे ती वाढ किंवा पाहिजे तो परिणाम मिळत नाही. याचं कारण की तुमच्या मातीचा EC वाढलेला आहे. आता हा मातीचा EC वाढला तो आपल्याला कशावरून कळतो? बघा, जेव्हा आपण शेतामध्ये जातो तेव्हा आपल्या शेताची जी झाडाची जी पानं आहेत ती पिवळी पडलेली दिसत असतील तर समजायचं की आपल्या मातीमध्ये काहीतरी गडबड आहे, म्हणजे EC असेल किंवा बॅक्टेरियल कॉलनी असेल, pH असेल, काहीतरी प्रॉब्लेम आहे. पण आता ECचा जर विचार केला आपण तर पानं ही पिवळी पडताना दिसतात, त्याचबरोबर पानाच्या कडा ह्या वाळलेल्या दिसतात कारण त्याला अन्नद्रव्य मिळत नाही. त्याचबरोबर जरासं जर आभाळ वगैरे आलं तर झाडं अन्न उचलत नाहीत, थांबतात, मुळ्या थांबतात, समजायचं EC गडबड आहे.
त्याचबरोबर आपण आपल्या शेतामध्ये टाकतो तेवढं उत्पादन होत नाही, समजायचं EC मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. आता हा EC तपासतात कसा? बघा, EC तपासण्याचे दोन मानक आहेत. एक आहे EC metre, जे की मार्केटमध्ये मिळतं, मी त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्याचबरोबर दुसरं आहे माती परीक्षण. जेव्हा आपण माती परीक्षण करतो त्यामधले पहिले तीन खूप महत्त्वाचे. पहिला असतो मातीचा पीएच, मातीचा EC आणि मातीमध्ये असलेलं कार्बन कार्बोनेटचं प्रमाण म्हणजे चुनखडीचं प्रमाण. हे या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, पण या तीन गोष्टीकडे कुणाचंच लक्ष नाही. आपलं लक्ष कुठं असते? स्फुरद किती कमी आहे, पलाश किती कमी आहे, नत्र किती कमी आहे, याकडे लक्ष असते. पण ह्या तिन्ही गोष्टी जर आपण व्यवस्थित नसल्या शेतामध्ये तर खालचे 17 अन्नद्रव्ये काहीच काम करत नाहीत, कारण मातीचं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. आता हा EC वाढतो कशामुळे? बघा, सगळ्यात महत्त्वाचं EC वाढण्याचं कारण म्हणजे रासायनिक खताचा अतिवापर. वेगवेगळ्या खतामध्ये वेगवेगळे कंटेंट मिक्स केल्यामुळं मातीमधला EC वाढत आहे. त्याचबरोबर खतामधलं जे क्षार आहेत ते पाण्यामध्ये मिक्स होतात, त्यामुळे पाण्याचा पण EC वाढतो. त्याचबरोबर कमी पाऊस असेल आणि बाष्पीभवन जास्त होत असेल अशा ठिकाणी सुद्धा बाष्पीभवनामुळे जमिनीमधलं पाणी हवेमध्ये उडून जातं आणि फक्त राहतं मीठ, आणि हे मीठ जमिनीत राहिल्यामुळं जमिनीचा जो EC आहे तो वाढत आहे. त्याचबरोबर जर आपला लॅटरल सतत एकाच ठिकाणी फर्टिगेशन करत असेल किंवा एकाच ठिकाणी असेल तिथं सुद्धा आपल्या तिथल्या जमिनीतला जो EC आहे तो वाढलेला असतो, त्यामुळे आपल्याला जागा बदलणं गरजेचं आहे. EC आपल्याला आपल्या जमिनीचा EC कमी करायचा यासाठी काय उपाय करायला पाहिजे? पहिला उपाय आहे रासायनिक खतं कमीत कमी वापरा, भट्टी खत तयार करून वापरा, जे आम्ही आमच्या ट्रेनिंगमध्ये सांगतो. मित्रांनो, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या शेतकऱ्याला जोपर्यंत समजणार नाहीत तोपर्यंत शेती ही फायद्याची होणार नाही. आम्ही आमच्या ट्रेनिंगमध्ये मातीचा EC काय असतो, मातीचा पीएच काय असतो, मातीचं आरोग्य काय असतं, ह्या सगळ्या गोष्टी शिकवत असतो. 299 रुपयामध्ये ती ट्रेनिंग आहे. तुम्ही ती ट्रेनिंग तुमच्या घरी बसून करू शकता, कारण जोपर्यंत शेतकऱ्याला शेतीचं नॉलेज मिळणार नाही तोपर्यंत शेती ही फायद्याची होत नाही. त्यासाठी आम्ही ट्रेन the farmer नावाची एक ट्रेनिंग केलेली आहे. दर महिन्याच्या 3 तारखेला ही ट्रेनिंग असतं. ज्या शेतकऱ्याला या ट्रेनिंगचा लाभ घ्यायचा त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्यांना त्या ट्रेनिंगचं डिटेल पाठवेल. बघा, जमिनीचा EC जर वाढला तर जमिनीमध्ये काय परिणाम होतो? बघा, जनरली काय होते, EC म्हणजे जमिनीत असलेलं मीठ. आता बघा, जमिनीमध्ये मिठाचं प्रमाण वाढलं तर होतं काय की जेव्हा आपण पिकाला पाणी देतो, पाण्यामध्ये क्षारता जास्त आहे, तर अशा वेळेस ही जी पिकाची जी मुळांची साल असते या सालीमधलं पाणी हे क्षार शोषून घेतात. म्हणजे जनरली काय व्हायला पाहिजे, मुळाला पाणी मातीकडून मिळायला पाहिजेत, पण उलटं होतं, माती मुळाकडून पाणी ओढते, म्हणजे मुळाचं पाणी कमी होतं आणि परिणामी मुळाला पाणी कमी पडल्यामुळं अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे झाडाची पानं पिवळी होतात.
आता हे जे मुळं आहेत, जर मुळाची साल जाड असेल तर जास्त EC असला तर त्याच्यावर काही परिणाम होत नाही, पण काही जी नाजूक मुळं असतात, जी तंतू मुळं असतात, हे खूप नाजूक असतात, त्यांच्यावर या मिठाचा 100% परिणाम होत असतो, ECचा परिणाम होत असतो. अशा वेळी सुद्धा आपलं उत्पादन घटण्याची शक्यता असते. पहिले आपण बघितला मातीचा EC, आता बघूया पाण्याचा EC, याचा आपल्या फवारणीवर काय परिणाम होतो. कारण जनरली पाणी आपण जेव्हा देतो तेव्हा जमिनीमध्ये देतो आणि जास्तीत जास्त पाण्याचा आपण फवारणीमध्ये वापर करत असतो. बघा, आपण फवारणी करून सुद्धा एखाद्या वेळेस जर रिझल्ट येत नसेल तर ना प्रॉब्लेम त्या औषधामध्ये आहे ना कुठल्या याच्यामध्ये आहे, तो म्हणजे पाण्याचा EC बिघडलेला आहे. पाण्याचा जर EC बिघडला तर तुम्ही किती भारीचं औषध घ्या, पाहिजे तो परिणाम मिळत नाही. म्हणून मी नेहमी सांगतो की पाण्याचा EC, पाण्याचा पीएच हा फवारणीमध्ये खूप महत्त्वाचा आहे. आमच्या फवारणी व्यवस्थापनामध्ये ह्या गोष्टी लई डिटेल घेतलेल्या आहेत ट्रेनिंगमध्ये, त्या तुम्ही नक्कीच करा. तर बघा, हा जो पाण्याचा EC जर वाढला असेल तर काय होतं, जेव्हा आपण एखाद्या औषधाचा स्प्रे करतो त्यावेळेस काय होतं, जेव्हा तुम्ही पानावर याचा स्प्रे केला तर पानावर एक लेअर तयार होतो खारट, त्याला आपण मिठाचा लेअर म्हणू, आणि तो काय करतो, पानातील जे पाणी आहे ते शोषण करतो. पानातलं जर आपण रस शोषण केला गेला तर पानं वरच्या साईडनं असे मुडतात, आपल्याला वाटतं की हा काहीतरी रस शोषक किडीचा प्रादुर्भाव आहे, पण होतं उलटच. पाण्याचा EC बिघडलेला आहे, त्या ECने काय केलं, पानामधलं सगळं अन्नद्रव्य ओढलं, त्यामुळं पानामध्ये अन्नद्रव्य राहिलं नाही, पान खराब झालं. त्याचबरोबर पानाच्या कडा वाळायला लागल्या तर समजायचं पानातलं जे अन्न आहे EC जास्त असल्यामुळे पाण्याचा तो काय केला गेलं, बाहेर खेचला गेलं, म्हणजे पानात जे कडा आहेत त्या वाळायला लागल्या. पाण्याचा EC वाढलेला असेल तर तेच ते पाणी आपण जर जमिनीमध्ये दिलं तर मातीचा EC पण वाढतो. त्यामुळं खारटयुक्त म्हणजे जास्त ECचं पाणी आपण आपल्या जमिनीमध्ये सोडू नये, कारण ते स्वतः तर खराब होतच होतं पण मातीला सुद्धा खराब करतं. आता बघा, ज्याप्रमाणे मातीच्या ECची पातळी आहे त्याचप्रमाणे पाण्याच्या ECची सुद्धा पातळी आहे. त्यामध्ये पहिली पातळी आहे बघा, पाण्याचा EC आणि पाण्याची गुणवत्ता. यामध्ये 0.075 हे एक प्रमाण आहे जे की अतिशय उत्कृष्ट मानलं जातं. म्हणजे 0.75च्या आत जो EC आहे तो आपल्या पिकासाठी अतिशय उत्कृष्ट आहे असं मानलं जातं. त्याचबरोबर 0.75 ते 2 हा जो EC आहे सर्वसामान्य मानला जातो आणि 2-3च्या वर जो EC आहे तो आपल्या पिकासाठी, आपल्या फवारणीसाठी अतिशय घातक आहे असं मानलं जातं. जेव्हा आपण आपल्या फवारणीमध्ये जास्ती ECचं पाणी वापरतो तेव्हा पानाला स्क्रॉचिंग येतं किंवा पानं एकदम कडा वाळ्यासारख्या होतात. आपण टाकलेले औषधं हे 100% झाडाच्या पानाला लागू होत नाही, परिणाम आपल्याला पाहिजे तो मिळत नाही. यासाठी आपल्याला जो पाण्याचा EC आहे हा व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आता बघा, तुम्ही एक EC metre घेतलं, पाण्याचा EC मोजला, तुम्हाला वाटलं की पाणी खूप जास्त ECचं आहे, तर काय करायचं, शक्यतोवर काय करायचं, EC जास्त असेल तर ROचं पाणी वापरा. ROचं पाणी शक्य नसेल तर जेव्हा पाऊस पडतो, म्हणजे जेव्हा पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो तेव्हा ते पावसाचं पाणी एखाद्या ड्रममध्ये पकडा आणि ते पाणी साठवण करून ठेवा आणि ते पाणी फवारणीस वापरा. कारण पावसाचं पाणी याचा EC खूप नॉर्मल असतो, खूप कमी असतो. नॉर्मल म्हणजे 0.005% याचा EC हे असतो, EC असतो पाण्याचा, जे की याचा आहे. ROचं पाणी पण तसंच आहे, 0.005% याचं EC असतो. आणि हा EC म्हणजे कमी EC असलेलं पाणी जर आपण फवारणीत वापरलं तर पाहिजे तो परिणाम मिळतो, म्हणजे रिझल्ट खूप चांगला मिळतो. त्यामुळं फवारणी करताना ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, याच प्रकारची वेगवेगळी माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. So thank you, wish you wealth.